काल manoj jarange यांनी उपोषण मागं घेतलं. पण उपोषण मागं घेण्याअगोदर त्यांच्या भेटीला भाजपचे आमदार Suresh Dhas आणि बीड जिल्ह्याचे खासदार bajrang sonwane आले होते. त्यांच्या भेटीनंतरच manoj jarange यांनी पहिल्यांदा उपोषण मागे घेतले. आजपर्यंत असं कधी झालं नाही. कोणाच्या सांगण्यावरून manoj jarange यांनी उपोषण मागं घेतलं. उपोषण मागं घेण्याअगोदर manoj jarange यांनी आमदार Suresh Dhas, bajrang sonwane यांना क्लिअर स्पष्ट सांगितलं, आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे, मग तो कोणता आमदार असो खासदार असो, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस Suresh Dhas यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत काही मुद्दे लिहून आणले होते. ते मुद्दे manoj jarange Patil यांना त्यांनी वाचून दाखवले. वाचून दाखवल्यानंतर manoj jarange यांना Suresh धसनी जे मुद्दे मांडले होते त्या मुद्द्याचं त्यांनी समर्थन केलं आणि उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. पण मराठा आरक्षणासाठी Suresh धसांनी नेमकं कोणते मुद्दे मांडले आणि जरांगेंनी उपोषण मागं कसं काय घेतलं, त्याला सविस्तर पाहू. त्या ठिकाणी Suresh धसांनी कोणते मुद्दे सांगितले.
अ, अ, नंतर द्या. चला. हा, एवढं हे झालंय
त्यांनाच वाचू द्या ना, साहेबाला वाचू द्या ना.
दादा, एवढं झालंय का?
अरे साहेबाला वाचू द्या रे बाबा. कोणचं हे वाचा ना, हा एवढंच लिहून घ्यायचं ना आपल्याला.
हैदराबाद गॅझेटचं झालेलं आहे. खालचं जे आहे
नाही नाही, हैदराबाद गॅजेटचं पण हे जे आम्ही लिहिलंय झालंय कशाला असं नाही आहे तुम्ही.
हे झालंय का अशाला असं, अशाला असं, हा, मग अशाला असंच पाहिजे.
हा
हैदराबाद एक वर्षाची मुदत वाढ हैदराबाद तपास मान्य नेमणूक शिंदे समिती.
हा हा ऍड झालंय हैदराबाद गॅजेट झालं एवढं राह.
मग काय सांग झालं. मला नाही वाचायचं म्हणलं ना मी, मी आम्ही शब्द
नाही नाही दादा, वाचून बघा ना, झालं ना.
झाला आता प्रिंटाच येते ना त्याच्या, मग तार तुटत रण.
हे बघा, डायरेक्ट
साहेब तुम्ही वाचलं म्हणजे झालं ना.
झालं झालं.
आम्ही कलेक्टर साहेबांमध्ये नाही घेणार तरी बी.
दाखवू द्या कलेक्टर साहेबांना. कलेक्टर साहेबांनी काय मान्य मान्य केलं तेवढं वाचून दाखवू द्या, त्याच्यावर आपण
आणि हे एक राहिलं, फक्त एवढं राहिलं आपलं, ते बी येईल तो
मग ते येईल सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटचं आहे ते, ते औंधचा तेवढं तेवढं ते येणार, कारण त्याच्यात लय किचकट नाहीये.
सातारा औंध बी लिहिलंय. हे आलं ना दादा, हे आपण जसं पाहिजे तसंच आलं.
हा हे आलं, हा ओके ठीक आहे मग बोला ना मग आता.
हा, उचित कारवाई करेल डायरेक्ट.
हम्म. हॅलो,
उभा नको तुमच्या समोर,
नाही नाही असं काही नाही, मी सांगितलं हे हे क्रिटिकल विषय आहे.
एवढा फायनल होऊ द्या ना, दोन मिनिटं.
याचं काही नाही हो, तुम्हाला काय करायचं याचा काही विषय नाही, आम्ही म्हणतोय ना नाही, हे महत्वाचं आहे आमच्यासाठी.
हे आलं. हा, मग मी ते वाचून
सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट हे तर येणारच आहे म्हणले का?
एकदा वाचू द्या मला एकदा. दादा, हे क्लिअर कट आलं आपलं, आपण जसं म्हणलं तसं.
हा झालं मग, झालं झालं.
हे एवढं
तेवढंच वाचून दाखवू ना मग.
अहो लेकराचं कल्याण बाकी काही नाही, माझ्यासाठी काही नाही, तळतळीत मा काय याच्यात, लेकरांचं घराघरातल्या कल्याण होणार ते.
दादा अण्णा ह्यांना.
हे नाही, हे यांच्याच
नाही नाही त्यांना कसं तुम्ही आहेत त्यांना, अरे आमचा लय राजा माणूस आहे, तुम्हाला काय माहिती बाबा.
मी वाचतो ना.
हा मी बळच आपल्याला काच का अवघड, आपण बळच तू त्या फत्या करत नसतो. लय खास माणूस लागला आम्हाला जिल्ह्याला.
दादा त्या दिवशी सगळे ह्यांच्यावरच भडकले
हम्म
जिल्ह्यावाले, आमचे लोक काय प्रॉब्लेम झाला काय माहिती.
हम्म नाही नाही असं असतं एखादा अर्धा असतं ते.
दादांकडे माणसं जास्त येते त्याच्यामुळं तिथं डबल बसवायला पाहिजे ते तसलं मोबाईलच
हा जामर बसेल काय
थोडं
इथं रेंज प्रॉब्लेम.
नेटवर्क.
एवढाच विषय पण
हा ठीक आहे ना,
तेवढं खालचंच राहील.
एवढंच आहे ना.
तेवढंच राहिलं.
हा हे हे राहिलंय.
आणि राहू द्या, करा सुरू करा.
मी करू का? यांनी पाठवलेलं वाचन
हे हे बरोबर येत आहे, याचा काय लोड नाही. हे बरोबर आलंय ना वरच वाचलंय तुम्ही, याचा काय लोड नाही.
ते खालीच बस
बघ
ते पुढे या.
दोन मिनिट कलेक्टर मानतात
थांबा, मग काय म्हणणार नाही, काही म्हणणार नाही माझं, बस का काही म्हणणार नाही. हा थांबा थांबा, पण याचा काय लोड नाही म्हणतोय मीच, नाही म्हणतोय
करतो अजून एक.
आधी मागा आमदार
म्हणल्यावर काय विषय राहिला.
सरांनी म्हटलं एडिट करून पाठवू म्हटले, बहुतेक
हम्म
मोठा माणूस आहे तो.
सर चर्चा करत अजून पाच मिनिट.
आम्ही पाडायचा प्रयत्न केला पण पाडला.
याचा काही लोड नाही म्हणतो मी, थोडंफार चुकलं बी तरी लोड नाही, कारण हे येणारच आहे. ह्यो विषय महत्वाचा.
आम्ही पाडायचा दादाने हाता एक राऊंड ते दादा क्लिअर करतायत ते बी दादा दादा ते, ते बी क्लिअर करतायत.
एस पी साहेब आलेत का? एस पी साहेब आले?
आहे सर, एस पी.
दोन मिनिट
मी कुठं नाही म्हणत नाही, मी नाही म्हणत नाही, मी उलट वेळ देतो होतो तुम्हाला की चांगली गोष्ट आहे.
दादा तर दादा काय म्हणतायत की माझा भरोसा आहे हा सर, माझा भरोसा आहे.
हा असं तो पण तेवढे घेऊयात ना. नाही नाही साहेब, एवढं ही जे तीन मुद्दे ही एवढे वाचून दाखवूया परत येईल किंवा कसं
होय, कारण हे लय महत्वाचं आहे आपल्यासाठी. आणि मग काय खालचं झालं, मग खालचं तर लय क्लिअर कट आहे. त्यांना जर नसन जमत ऑपरेशन झाले वर बसून द्या इथं.
ते म्हणते मी इथंच बरे आहे.
दादा वाचू का मग आता? दाखवा एकदा दादा.
वाचल्यावर ऐकायला जाणार आहे, आता काय दाखायचं,
फक्त दादा एवढंच शिल्लक राहिलं आता, आणि हे बी येतंय.
त्याचा नाही लोड हो, त्याचा नाही लोड ते.
त्याचा लोडच नाही.
काय नाही काय नाही, हे हे मान्य आहे. आपण चार केलते ना दादा, ठेव का आपण चार केलत तर आता तीन झाले. त्याच्यात तीन होण्याचं कारण आपलं हैदराबाद गॅजेटियर याच्यात आलं.
बर शिंदे शिंदे समितीच घेतलंय
हा म्हणून चार मागण्या झाल्या असं म्हणायचं. आणि चार मागण्याच्या बाबतीत आपण हा बोलतो, बोलू का? बोला बोला
शे.
थोडं पुढं.
आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत माननीय मनोज दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे खासदार श्री बजरंग बाप्पा, माजलगाव मतदारसंघाचे सन्माननीय विधानसभा सदस्य सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब, माजी राज्यमंत्री, तसेच माजी आमदार आदरणीय एम एम शेख साहेब, आदरणीय दिलीप अण्णा, आदरणीय महेश अण्णा, या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पांचाळ साहेब, तेही शासनाचा निरोप आणि शासनाचं लेखी प्रमाणपत्र म्हणजे लेखी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आदरणीय दादा या ठिकाणी उपोषणासाठी एकूण आठ मागण्या त्यांनी शासनाकडे मांडल्या होत्या. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी चार मागण्या ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक सकारात्मकता या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणजे जिल्हाधिकारी पातळी राज्याचे म्हणजे सी एम साहेबांचे श्रीकर परदेशी साहेब, जी ए डी ह्या विभाग त्यांच्याकडेच आहे, general administrative department general administrative डिपार्टमेंटकडून या ठिकाणी मान्यता घेऊन या ज्या चार मागण्या आहेत त्यापैकी याच्यामध्ये माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदण्याचं जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या बाबतीतली जी आपली मागणी होती त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे आणि ती देण्यात येईल. तसेच गॅझेटच्या बाबतीमध्ये गॅझेटियरच्या बाबतीमध्ये आदरणीय दादांनी या ठिकाणी मागणी केली होती. हैदराबाद गॅझेटियर तपासून माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीकडून त्याबाबतचा अहवाल घेऊन उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचं क्लिअर कट आश्वासन हे त्यामध्ये दिलंय. आत्ता त्यामध्ये दादांनी औंध संस्थान, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियर या बाबतीतला उल्लेख आला आहे, तर ते सुद्धा म्हणजे एवढाच विषय आता जी ए डीकडून क्लिअर होऊन येईल, तोही दा आणि दादांनी सांगितलं एवढं क्लिअर केलं आहे तर तो पण येईल, माझा विश्वास आहे आणि त्याची कारवाई त्या ठिकाणी मुंबईमध्ये चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जरी प्रचारात असले तरीसुद्धा त्यांनी स्वतः ते सर्व प्रस्ताव मागून घेऊन त्याच्यावरती मान्यता दिलेली आहे. दोन तीन म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस फक्त माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याबाबत उचित कारवाई उचित कारवाई करण्यात येईल. याचा अर्थ फक्त ज्या काही केसेस हायकोर्टा म्हणजे हायकोर्टाला विचारावं लागतं, सरकारने जरी मनाने म्हणलं की आम्ही माघार घेतो तरी हायकोर्ट त्याला परमिशन देत नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये तीनशे सात जाळपोळ असेल किंवा गंभीर स्वरूपाची घटना असेल या वगळता बाकी सर्व केसेस शासनाने माघार घेण्याबाबत या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे. नंतर चार, कुणबी प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ही मागणी सातव्या क्रमांकाची मागणी आदरणीय दादांनी या ठिकाणी केली होती. त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही चालू राहील व त्यास गती देण्यात येईल. कारण दादांनी त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की हे जरा काम थंडावल्यासारखं झालंय, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती होती, परंतु आता त्यास गती देण्याचं आश्वासन शा राज्य शासनाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. वरील बाबी विचारात घेता शासनाचे असे मत आहे की आता आपल्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली असल्याने म्हणजे आदरणीय दादांची आपण दिनांक पंचवीस एक दोन हजार पासून सुरू केलेले आमरण उपोषण उपोषण मागे घ्यावे ही विनंती शासनाच्या वतीने ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्या यास्तव आम्हीही सर्वजण दादांना विनंती करतो की शासनाच्या या विनंतीचा आपण विचार करावा आणि प्रचंड तब्येत तुमची खराब आहे, आपली आम्हाला सर्वांना, समाजाला आणि राज्याला आवश्यकता आहे, म्हणून आमच्या सर्वांची विनंती. कारण आठ मागण्या केल्या, जवळपास चार मागण्या या आपल्या शासनाने त्याला होकार दिलेला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट आहे. आणि आम्ही नाही, हे लेखी पत्र माननीय कलेक्टर साहेब हे दादांना या ठिकाणी देणार.
Suresh धसाने जे मुद्दे मांडले त्यानंतर मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलं. परंतु यानंतर सुरेश धसाची चर्चा होऊ लागली. सुरेश धसांनी मनोज जरांगेचं महत्त्व कमी केले. एका दगडामध्ये दोन पक्षी मारून आपला नेता होण्याचा प्रवास त्यांनी निश्चित केलाय. म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धसला पुढं केलं आणि तिथे मनोज जरांगे यांचं महत्त्व मराठा समाजावरचं कमी केलं, असे अनेक लोकांनी सांगितलं. परंतु मनोज जरांगेचं महत्त्व कधीही कमी होणार नाही. ते कोणते नेता नाही, ते फक्त मराठा समाजासाठी लढणारे एक साधारण व्यक्ती आहे. त्यामुळे साधारण व्यक्तीचं महत्त्व कधी कमी होत नाही. एक वेळेस आमदार खासदाराचं महत्त्व कमी होतं, परंतु साधारण व्यक्तीचं महत्त्व कधीच कमी होणार नाही.